डी जीवनसत्वाची कमतरता पूर्ण करण्यासाठी काय उपाय करायला पाहिजे याविषयीची माहिती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, आपण पाहतो की बऱ्याच जणांना शरीरामध्ये डी जीवनसत्वाची कमतरता जाणवते. यामागची कारणे वेगवेगळी आहेत, परंतु ती कमतरता पूर्ण करण्यासाठी काय उपाय करावा? तर मित्रांनो, तुम्हाला सकाळी कोवळ्या उन्हामध्ये 15 ते 20 मिनिटे बसायचे आहे. सकाळी सूर्यप्रकाश जो आहे तो आपल्या शरीराला फायदेशीर आहे. डी जीवनसत्व आपल्याला सकाळच्या कोवळ्या सूर्यप्रकाशातून मिळते. तर तुम्ही सकाळी नक्कीच 6 ते 7 ते 7:30 या दरम्यानपर्यंत जे सकाळचे कोवळे ऊन असते त्यामध्ये नक्कीच बसण्याचा प्रयत्न करा. जो पण तुम्हाला योग्य टाईम भेटेल त्यामध्ये तुम्ही नक्कीच 15 ते 20 मिनिटे जर दररोज बसलात तर नक्कीच तुम्हाला खूप सारे फायदे होईल. आणि त्या कोवळ्या उन्हामध्ये बसल्यानंतर जर तुम्ही मेडिटेशन केले तर याने अजूनच तुम्हाला खूप सारे फायदे होईल. परंतु नक्कीच तुमच्या डी जीवनसत्वाची कमतरता पूर्ण करण्यासाठी तुम्हाला गोळ्या औषधे घेण्याची काहीही गरज नाही आहे. तुम्ही सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये बसा, नक्कीच तुम्हाला फायदा होईलच. व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केले चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. Thank you. Video पाहिला.